स्थिती मी सकाळपासून पाहतोय. ते पोली कलेक्टर पुणे, पुणे पिंपरी चिंचवड कमिशनर आणि त्याचबरोबर N D R F, police आयुक्त आणि त्यांना सगळ्यांना मी सांगितलेलं आहे की नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवा, त्यांच्या फूड पॅकेजची व्यवस्था करा, त्यांना जिथे पाणी भरलेलं आहे, पाणी वाढतंय तिथून सुरक्षित स्थळी हलवण्याच्या सूचना दिल्यात, सुट्या देण्याच्या सूचना दिल्या. त्याचबरोबर एन डी आर एफ बरोबर आर्मीचे मेजर जनरल मेजर जनरल वीर म्हणून आहेत अनुराग वीज, त्यांच्याशी माझं बोलणं झालं. कर्नल संदीप आहेत, त्यांच्याशी माझं बोलणं झालं की आपली मदत आपल्याला लागेल पुणेकरांना आणि वेळ पडल्यास एअरलिफ्ट करण्याची आवश्यकता भासल्यास हेलिकॉप्टर त्यांचे आर्मीचे तेही तैनात करून ठेवण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. मला वाटतं पाऊस कॅचमेंट एरियात पण भरपूर पडला, दोनशे सत्तर एम एम आणि मावळमध्ये mulshi मध्ये दीडशे पेक्षा जास्ती एम एम पडला आणि धरणामध्ये देखील पाऊस पडला, यामुळे पाणी वाढलेलं आहे. परंतु ह्या सर्व लक्षात घेऊन बाबी लोकांनी देखील सहकार्य करावं. जिल्हा प्रशासन ज्यांना सुरक्षित स्थळी नेऊ इच्छित आहे त्यांनी देखील नागरिकांनी सहकार्य करावं. सरकार आणि शासन नागरिकांच्या सोबत आहे, काही घाबरण्याची आवश्यकता नाही आणि सर्व टीम ज्या आहेत या तैनात करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्याचं काम चालू आहे. त्यामुळे सर्वांशी मी संपर्कात आहे. अजितदादा देखील मुंबईतल्या कंट्रोल रूम मध्ये आहेत, तेही संपर्कात आहेत आणि एकंदरीत सर्व टीम जे आहे सर्व टीमला सांगितलं अलर्ट मोडवर फील्डवर काम करा, फील्डवर उतरा, तात्काळ जी जी आवश्यकता आहे, जी मदत आहे ती ताबडतोब करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत आणि मी स्वतः जातीने लक्ष ठेवून आहे या सर्व बाबींवर.